हॅलो, रोज नाश्त्याला काय करायचा हा प्रश्न असतो, त्यामुळे मी असे पोहे, पातळ पोहे घेते आणि एका कढईमध्ये मोहरी, हिंग, कडीपत्ता, मिरची आणि थोडेसे शेंगदाणे टाकून अगदी एक चमचा तेलामध्ये सगळे हे परतून घेते. हे बघा, हे असे चुरचुरीत होतात, हाताने मोडले तरी चुरले जातात, असे एवढे कुरकुरीत होतात चांगले पोहे. थोडे परतून घ्यायचे आणि असे हे डब्यामध्ये भरून मी ठेवून देते. आणि कधी जेव्हा नाश्ता करायचा असेल पटकन किंवा अचानक कोणी आले तर मग त्याच्यामध्ये आपण कांदा, कोथिंबीर, थोडीशी साखर, अनारचे दाणे म्हणजे तुमच्याकडे असले तर टाका, नसले तर नाही टाकले तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये थोडं लिंबू पिळायचं. लिंबू पिळल्याने थोडं आंबट आणि गोड असं छान लागतं. तर हे सगळं मिश्रण त्याच्यामध्ये लिंबू पिळले हे. आणि अगदी पोहे हे करताना मी थोडंसं मीठ टाकतच असते त्याच्यामध्ये. आणि आता ह्याच्यामध्ये पण अगदी थोडंसं मीठ घालायचं चवीपुरता. हे बघा, अगदी थोडंसं मीठ घालते चवीपुरता. आणि हे सगळं मिश्रण मिक्स करायचं. त्याच्यात साखर वगैरे सगळं घातलेलं आहे, त्यामुळे आंबट गोड आणि हे बघा एकदम कलरफुल दिस फुल दिसते. त्याच्यामध्ये हे पोहे टाकून द्यायचे आणि छान ढवळायचं आणि त्याच्यानंतर वरतून थोडीशी शेव टाकायची. बघा, सगळं मिक्स केल्यावर इतकं छान दिसतं हे. त्याच्यामध्ये हे ओला नारळ पण टाकायचा. ओला नारळाची चव खूप छान लागते ह्याला. आणि तुम्हाला जर मऊ, हे कुरकुरीत छान लागतात, पण तुम्हाला जर मऊ पाहिजे असतील, कोणाला चावायला जर प्रॉब्लेम होत असेल तर थोडंसं पाणी शिंपडायचं, म्हणजे ते मऊ पडतात. आता ह्याच्यामध्ये हे सगळं मिक्स केले. आता हा बघा, हा अगदी दोन पोहे जर भाजून ठेवलेले असले तर अगदी दोन मिनिटात हा नाश्ता तयार होतो. पटकन कोणी आलं तर आपण देऊ शकतो बनवून. पण अनारदाणे नसले तर तुम्ही टाकू नका, त्याला काय ते ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचे तर टाका. हे बघा, थोडासा चटपटीत पण हेल्दी नाश्ता आपला पाच मिनिटात तयार झाला आहे. असे पोहे भाजून ठेवले तर आपण पटकन हा brekfast करू शकतो किंवा कोणालाही देऊ शकतो पटकन कोणी पाहुणे आले तर. धन्यवाद.